मनोज_जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे. दुसऱ्या दिवशी न्यायमूर्ती शिंदे स्वतः त्या ठिकाणी जाऊन भेटलेले आहेत. दोघांच्या भेटीत बरीचशी चर्चा सुद्धा झाली आहे. तर दुसरीकडे पुण्यामध्ये ओबीसी समाज आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. ओबीसी समाजाच्या वेगवेगळ्या संघटनांच्या वतीने त्यांचे काही पदाधिकारी मिळून आता ओबीसी समाजाची एक मोठी बैठक सुद्धा पार पडली आहे. त्याचबरोबर या बैठकीत काही महत्त्वपूर्ण असे निर्णय सुद्धा घेण्यात आलेत. माझ्याबरोबर ओबीसी नेते आहेत, त्यांच्याशीच आपण थेटपणे बोलणार आहोत. पहिल्यांदा हाकेजी, तुम्ही मला सांगा आजच्या बैठकीत नेमकं काय काय घडलेलं आहे आणि काय ठरवलंय, पुढची भूमिका काय असणार आहे?
सरकारनं यावर भूमिका जाहीर केली पाहिजे आणि ओबीसीच्या मनामध्ये जी चिंता आहे ती पहिल्यांदा सरकारनं त्या चिंतेचं निराकरण केलं पाहिजे. आणि 59 लाख बोगस कुणबी नोंदी जर MAHARASHTRA त दिल्या गेल्या असतील तर ओबीसीचं आरक्षण कसं टिकलंय ते तुम्ही आम्हाला सांगा. नाहीतर ओबीसी DNA असं फक्त म्हणू नका, तो DNA असल्याचं तुम्ही सिद्ध करून दाखवा, श्वेतपत्रिका काढा, तुम्ही सांगा आम्हाला की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही म्हणून. ही आमची प्रमुख मागणी होती आणि आम्ही संघर्ष यात्रा या MAHARASHTRA मध्ये काढत आहोत. 10-12% लोकांच्या झुंडीला जर तुम्ही एवढं रेड कार्पेट घालत असाल तर आम्ही 50%हून जास्त आहोत. आम्ही तुम्हाला आमची काय काउंट आहे, आमची किती माणसं आहेत, आमची काय मोबिलिटी आहे हे इथल्या सरकारला आम्ही दाखवून देऊ.
आज जी काही बैठक झाली, किती संस्था संघटना या सगळ्यामध्ये हजर होत्या आणि काय
हे बघा, MAHARASHTRA मधले प्रमुख पदाधिकारी इथं आलेले होते. आमच्या जातीच 400 पेक्षा जास्त आहेत, मग संघटना 400 पेक्षा जास्त आहेत, परत प्रत्येक जातीच्या 10-10 12-12 संघटना
400 जाती असं म्हणतात, तिकडे जरांगे विचारतात 400 जाती ओबीसी मध्ये टाकल्या कशा?
टाकल्या कशा? जरांगे मंडल आयोगाचा बाप झाला काय? जरांगे ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं इथं आरक्षण पॉलिसी दिली, शोषितांना वंचितांना त्यांचे हक्क अधिकार दिले, म्हणजे लोकशाही मान्य नाही का जरांगेला? अरे जरांगे चिल्लर माणसा, तुला अक्कल नसल, अरे पण माणसांचं तुझ्या सल्लागारांचं तर मत घे ना. त्यामुळे जरांगे नावाचा माणूस MAHARASHTRA मध्ये आग लावतोय, मुख्यमंत्री महोदय याला अडवा. अरे संविधान सांगून सांगून पत्रकारांचे ही बेसिक तत्व पाठ झाले आणि तू एवढे दिवस आंदोलन करतोय खुळप्या, आम्ही काय म्हणतोय एकदा तरी ऐक ना.
न्यायमूर्ती शिंदे जेव्हा भेटलेले आहेत त्यामध्ये त्यांनी सुद्धा असं सांगितलं की सरसकट आरक्षण देऊ शकत नाही, ज्यांना प्रमाणपत्र हवं असेल त्यांनी अर्ज करावेत, मग आम्ही प्रमाणपत्र देऊ, असं त्यांचं म्हणणं.
हे बघा, शिंदे समितीला एक लिमिटेड अधिकार आहेत, ते फक्त अधिकार आहेत की नोंदी शोधणं. ते बॅकवर्ड आहेत का ते ओबीसी मध्ये टाकायचे आहेत का त्याचा अजून काय लोणचं करायचं आहे का भाजी करायची आहे, हे अधिकार शिंदे समितीला नाहीत. त्यांची तेवढी व्याप्ती कक्षा नाही. त्यामुळं शिंदे काय, शिंदे समिती काय ना अजून कोण काय, त्यामुळं MAHARASHTRAतल्या ओबीसीला खुल्यात काढायचं काम इथल्या शासनानं करू नये.
मुंबई वेठीस धरली असं म्हटलं, तुम्ही काय करणार आहात?
आम्ही अगोदर सांगितलंय, मुंबईमध्ये हे दंगल करणार, मुंबईतल्या चाकरमान्यांना तिथल्या नागरिकांना त्रास देणार. अहो बीड जाळलं या माणसाने, तुम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवता?
मंगेश.
आज जे काही आत्ताही काही वेळापूर्वी बोलणं झालं, गॅझेटच्या विषयीचं बोलणं झालं, यामध्ये जे हैदराबाद गॅझेट आहे त्याला तत्वतः मंजुरी मिळालेली आहे ते गॅझेट लागू करण्याला, काय?
मुळात ते गॅजेट काळं आहे का गोरं आहे का पिवळं आहे का कागदाचं आहे का कापडाचं आहे हे समोर आणलं पाहिजे. ते जरांगे म्हणतोय गॅजेट आहे गॅजेट आहे, त्याला गॅजेट नाही म्हणत. एखादा शासन निर्णय असतो ना त्याला गॅजेट म्हणतात केंद्र सरकारचा वगैरे. हे गॅजेटियर आहे गॅजेटियर. त्यामुळं अडाण्याच्या नादी लागून सगळी जनता अडाणी व्हायला लागली आणि हे सगळे शासनकर्ते पण अडाणी व्हायला लागले. मुळात हे हैदराबादचं गॅजेट, असे गॅजेट प्रत्येक जिल्ह्यातले असायचे. कुलाबा असायचं, त्याच्यानंतर तुमचं बिरर असायचा, मध्य प्रांत असायचा, मुंबई प्रांत असायचा, कोल्हापूर.
मध्य प्रांत, मुंबई प्रांत, मद्रास प्रांत
हे माझ्याकडे 20 20 22 गॅजेटियर्स. या गॅजेटियरमध्ये काय असतं तर तिथली भौगोलिक परिस्थिती काय आहे, तिथं माणसं कुठली आहेत, त्यांचे धर्म कोणते आहेत, त्यांच्या जाती कोणत्या आहेत, त्या जातीमध्ये मग ते लग्न कशी करतात, ते फेटे कोणते घालतात, ते कपडे कोणते घालतात, ते खातात कसं, त्यांच्या जे विधी होतात ते कसे होतात, ही माहिती असती. आणि कोणत्याच गॅजेटियरमध्ये मराठा आणि कुणबी एक आहे असा संदर्भ किंवा मागास आहे असा संदर्भ नाही.
किंवा मागास आहेत, मराठा मागास आहे.
याच्यामध्ये बऱ्याच या सातारामध्ये, त्या कुलाबामध्ये, त्या हैदराबादचं गॅजेट मी आंतरवालीला 1 वर्षापूर्वी तोंडावर फेकून मारलं होतं. त्याच्यामध्ये मराठा वेगळे आहेत, त्यांची लोकसंख्या वेगळी आहे, कुणबीची वेगळी आहे. त्यामुळं हा काहीतरी शब्दछल करतो, लोकांना जे समजत नाही, जे माहीत नाही असं कुठलं तरी गुगली टाकतो. अरे येऊन दे ना समोर, तत्वता मान्यता दिली आम्हाला पण कळून द्या कुठल्या गॅजेटमध्ये. मग आम्ही त्या गॅजेटमधले आम्ही जर त्यावेळेचे जर पुरावे दाखवले ना तर मग आम्हाला तर मग काय करावं, काय द्यायला लागेल याला सरकारला. त्यामुळे हे गॅजेट बिजेट या जरांगेच्या सुपीक डोक्यातनं आलेल्या कल्पना आहेत अडाण्याच्या. त्याच्यामुळं सरकारने याला बोलू नये. याला तर कायदेशीर आम्ही विरोध करूच कोर्टामध्ये, पण याच्यामध्ये तुम्हाला जे आमच्या ओबीसीतनं दाखले देण्यासाठी तुम्ही जर गॅजेट लागू करताय ना, मग आम्हाला दाखवा ना का आमचा नैतिक कायदेशीर संविधानिक अधिकार नाहीये का? कुठल्या कागदपत्राच्या आधारे तुम्ही असली मान्यता देता? जरांगे म्हणलं मागच्या वेळेस सगळे सोयरे गणगोत जातीचे दाखले द्यायचे आणि क्लास व्हॅलिडिटी करायचे जे अधिनियम आहे 2000, तो अधिनियम कशासाठी आहे? फक्त ओबीसी साठी नाही, तो SC ST OBC VJNT साठी अधिनियम आहे. त्याच्यामध्ये ह्या अशा अडाणचोट जरांगेच्या सांगण्यावरनं सगळे सोयरे गणगोत असे ढोबळ शब्द, ज्या MAHARASHTRA ने, या MAHARASHTRA तील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं, तो MAHARASHTRA महत्वाच्या कायद्यामध्ये जरांगेचं नादी लागून असले शब्द टाकतोय. म्हणजे
पण तुम्ही कितीही म्हणत असाल तरी त्यांनी असं सांगितलंय जरांगेंनी आजच की काहीही झालं, शिंदे समिती भेटून गेली, कन्व्हिन्स करायचा प्रयत्न चालू आहे, तरी सुद्धा जोपर्यंत GR येत नाही थेट सगळे सोयरेचं तोपर्यंत हलणार नाही.
त्या सगळे सोयरेच्या GR तो पोपट मेलेला आहे. त्या सगळे सोयरेच्या GR ला 3.5 लाख हरकती आलेल्या आहेत. आणि तो जर GR आला, तो GR नाहीये, तो फक्त त्या अधिनियमामध्ये ते शब्द टाकायचं नोटिफिकेशन आहे. आणि ते जर आलं ना तर SC ST OBC कुणाचाही दाखला कुणालाही मिळेल. हा शहाणा काय म्हणतो, माझी सोयरीक ज्याच्याबरोबर झाली मी फक्त एक ॲफिडेविट द्यायचं आणि हा ह्या जातीचा आहे असं म्हणून टाकायचं. उद्या डोनाल्ड ट्रम्प बरोबर सोयरीक झाली, उद्या आंतरजातीय विवाह होतात, आंतरधर्मीय विवाह होतात. उद्या उठून एखाद्याने नायजेरियाच्या माणसाबरोबर लग्न केलं ओबीसीतल्या एकाने, मग त्याला पण तो सगळा सोयरा झाला ना. <clears throat> मुळामध्ये जात ही वडिलांकडून येते, जात ही आईकडून येत नाही, जात ही लग्नाने येत नाही. आणि आता जे इंटरमॅरेजेस होतात ते त्याचं काय, त्याच्यामुळं मग एकाने समजा महार मातंग समाजाच्या एखाद्या मुलीबरोबर शुभविवाह केला, लव्ह मॅरेज केलं, झालं ना सगळे सोयरे, मग त्यांनी फक्त ॲफिडेविट द्यायचं आणि हा माझा सगळे सोयरा झाला. सगळे सोयरेला अंत नाही, सगळे सोयरेला अंत नाही. कुणी पण एखाद्यानी समजा आंतरजातीय विवाह केला, आंतरधर्मीय केला, तर त्या डोनाल्ड ट्रम्पला पण कुणबीचा दाखला द्यायला लागेल. त्यामुळं या जरांगेच्या या अशा बेअक्कल मागण्यांमुळं आणि त्याच्या मागं सरकारला त्याला खल करावा लागतो, त्याला विचारविनिमय करावा लागतो. हेच दुर्दैव MAHARASHTRA चं. त्याला सरळ सांगितलं पाहिजे, अडाणचोट माणूस आहे तू, हे असलं चालणार नाही. पण ते त्याला सांगायची कुणाच्यात हिंमत होत नाहीये. फक्त आणि फक्त का, तर ती जी झुंड आलेली आहे, जो दबाव आहे आणि त्याच्या सगळे सोयरे आमदार खासदार जे आहेत ते सगळे सोयरे आमदार खासदारांच्या त्यांनी जो प्रेशर टॅक्टिक्स केलेली आहे त्याला सपोर्ट करून, त्याच्यामुळे हे सगळं होतंय. उद्या जरांगे काही म्हणल, उद्या म्हणल मंत्रालयाच्या मला 7व्या मजल्यानंतर ऑफिस द्या, मला एक उपमुख्यमंत्री पद मला द्या, जरांगेचं काही सांगता येत नाही.
पण ज्या भाजपचा ओबीसी डीएनए असं म्हटलं जातं, तेव्हा भाजप बरोबर सत्तेत बसलेल्या पक्षांचे आमदार खासदार सुद्धा त्या ठिकाणी जातात.
नाही, नक्कीच ना, आमचा त्यांनाच तोच सवाल आहे ना. अजितदादांचे आमदार आहेत, एकनाथ शिंदेचे आमदार आहेत, हे नक्की चाललंय काय? त्यामुळं आम्ही आता जी आमची बैठक घेतली त्या बैठकीमध्ये आम्ही काही ठराव केलेत. याच्यामध्ये हे जे सगळे आमदार आहेत यांनी, ह्या आमदारांच्या पक्षाचे प्रमुख आहेत यांनी, त्यांच्या प्रवक्त्यांनी आणि पक्षांनी पण अधिकृत भूमिका जरांगेच्या मागणी संदर्भामध्ये 1-2 दिवसामध्ये मांडली पाहिजे. MAHARASHTRA ला कळून द्याला, तुम्ही नक्की इकडचे का तिकडचे, तुम्ही दोन डगरीवर पाय नाही ठेवून चालणार. जरांगेची ओबीसी मधनं घुसण्याची मागणी, त्याला आमच्या पक्षाचा पाठिंबा आहे, आमची पक्षाची भूमिका अशी आहे. अन्यथा ह्यांचे जे जे कोण आमदार त्याला आमच्या पक्षातले गेलेत ते त्यांचं वैयक्तिक मत आहे असं फक्त जाहीर करावं त्यांनी, मग आम्ही त्या आमदारांकडे बघून घेऊ.
पण त्या उपोषण स्थळावरती इतके सगळे आमदार जात आहेत, तुमच्याकडे मात्र तुमच्या पाठिंब्याला जे ओबीसी आमदार खासदार आहेत ते मात्र काही बोलताना दिसत नाही.
हेच तर ओबीसींचं दुर्दैव आहे, कारण की आम्हाला सत्तेच्या बाहेरच ठेवलंय ना. आम्ही गावगाड्यात, पालावर, इकडं तिकडं आम्ही मायक्रो ओबीसी, आम्ही भटके, दोन टाइमच्या आमच्या जेवणाची भ्रांत आहे आम्हाला. आमचे मुळात ओबीसी आमदारच किती आहेत, आम्हाला प्रवाहात आणूनच नाही दिलं. आणि प्रवाहात येण्यासाठी, मग नोकऱ्या मिळण्यासाठी, मग शैक्षणिक प्रवेश मिळण्यासाठी, त्यानंतर पंचायत राजमध्ये सरपंच होण्यासाठी, राजकीय प्रतिनिधित्व मिळण्यासाठी आम्हाला काय मिळलं तर ते स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षण मिळलं 73व्या 74व्या घटना दुरुस्तीनुसार. आणि ते पण यांना बघवलं नाही हो, त्याच्यामध्ये पण घुसले ना ते कुणबी दाखले करून. मग तुम्हाला कुठं आम्ही वरच येऊन देणार नाही, तुम्हाला राजकारणात येऊन देणार नाही, तुम्हाला शिक्षणात येऊन देणार नाही, तुम्हाला नोकऱ्या मिळवून देणार नाही. हेच तर इथं, हेच तर दुखणं आहे आमचं. त्याच्यामुळे साहजिक आहे आमचे आमदार खासदार आमचे घाबरतात. तरी पण आम्ही त्यांना म्हणलंय तुम्ही पण आम्हाला हे केलं पाहिजे, नाही तर तुम्ही म्हणून घेऊ नका की आम्ही ओबीसीतनं आलो, तुमची नैतिकता नाहीये मग ती. त्यामुळं पक्ष आमचे ओबीसीचे असो आणि जे समजा प्रस्थापित समाजाचे असतील त्यांना आमची मतं नाही मिळत का?
बहिष्कार टाकणार?
हा, नक्कीच टाकणार. आता त्यांना वाटत असेल की आता विधानसभा झाल्या, लोकसभा झाल्या, अजून घोडे मैदान लांब आहे, पण स्थानिक स्वराज्य संस्था तर आल्यात ना. याच्यामध्ये तुमच्या पक्षाची उमेदवाराचा प्रचार करायला तुम्ही येताल ना, आम्ही खेटरांनी मारू त्यांना, खेटरांनी. जर तुम्ही तिथं मांडीला मांडी लावून बसताय, और तुम्ही सांगा ना, तुम्हाला एवढंच हे होतंय ना, सरळ सांगा बाबा कुणाला धक्का न लावता द्या, ठीक आहे, तुम्ही आमची बाजू घेऊ नका, त्या अडाण्याची तुम्ही घेताय, पण असं तर म्हणा तुम्ही तिथं छाती ठोकपणे भगवा गामछा घालून जाताय आणि म्हणताय आमचं मी जातीसाठी आलोय. एवढं तर तुम्ही संविधानाची शपथ घेतलेली आहे, एवढं तुम्ही तुमच्या ह्याला टांगलेलं आहे, काहीतरी जरा जनाची मनाची लाज वाटून दिली पाहिजे. MAHARASHTRA त काय चाललंय आणि हा उभा MAHARASHTRA बघतोय, हे संविधानिक तत्वावर चाललंय का? अहो आरक्षणाचं तत्व काय की प्रस्थापित समाज, पुढारलेला समाज जो वंचित आहे, पीडित आहे, ज्यांना ॲडिक्वेट रिप्रेझेंटेशन मिळालं नाही त्यांना तो देणार नाही. त्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती विजन पुढच्या 400 वर्षाची ठेवली होती, म्हणून तर त्यांनी शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये आरक्षणाची तरतूद केली. आरक्षण म्हणजे काय, आपण ST मध्ये बसतो, महिलांना आरक्षणाचं एक सीट शिल्लक का ठेवलेलं असतं? कारण की जी झुंड येईल, गर्दी येईल, ती महिलांना बसून नाही देणार. मग आरक्षण हेच आहे की प्रस्थापितांपासून, झुंडीपासून, जो ताकदवर आहे त्याच्यापासून संरक्षण म्हणून, आणि तो ताकदवरच म्हणतोय आता आम्हाला संरक्षण पाहिजे. मग तुम्हाला संरक्षण कोणापासून पाहिजे? ब्राह्मणांपासून, मारवाड्यांपासून? काय चाललंय नक्की? म्हणून घेता तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवनेरीची माती तुम्ही माथ्याला लावली, आणि महाराजांची काय शिकवण होती? रयतेच्या भाजीच्या देठाला पण आम्ही हात लावणार नाही. आणि तुम्ही काय करताय? महाराजांचे वंशज म्हणून घेताय, महाराजांचे वारस म्हणून घेताय, आणि त्या रयतेच्या गोरगरीब वडारी, कायकाडी, रामोशी या छोट्या छोट्या जातीत त्यांना जे मिळते त्यांच्या ताटामध्ये जात आहे. आणि तुम्हाला आहे ना चांगलं चांदीचं सोन्याचं ताट दिले ना, EWS दिले 10%, SCBC दिले 10%, का ते ताट शिल्लक ठेवताय का त्याला लात मारताय? म्हणजे एवढी मुजोरी.
एवढा अन्याय अत्याचार MAHARASHTRA मध्ये अख्खा उभा बघतोय. लोकशाही कशी नागवली जाते, कसं मुख्यमंत्र्याला अडचणीत आणलं जातंय, सरकारला अडचणीत आणलं जातंय फक्त गर्दीच्या जोरावर. ते हे लोकशाहीला धरून नाही. आणि तुम्ही आम्हाला भाग पाडताय. ते पहिले दिवस गेले शोषण करायचे, आता आमच्या तुम्ही जर आमचा नरडीचा घोट घेणार असेल तर मग आम्ही पण आता शांत बसणार नाही. आम्ही पण तुम्हाला पाहिजेल तसं पाहिजेल त्या मार्गाने उत्तर देऊ. आणि याला संपूर्णपणे शासन आणि हे जे कोण नालायक आमदार खासदार आहेत की त्यांनी लाज वेशीला टांगून तिथं गेलेले आहेत ना, ते सगळे जबाबदार आहेत.
ताई, संघर्ष यात्रा काढण्याचा निर्णय सुद्धा आज झालेला आहे. ही यात्रा नेमकी कशी असणार आहे याविषयीचं काही ठरलंय?
याविषयी सर्व वरिष्ठ जे मंडळी आहेत आमच्या ओबीसींचे सर्वे सर्व माननीय छगन भुजबळ साहेब असतील, पडळकर साहेब असतील, मुंडे असतील, इतर सर्व ओबीसी समाजाचे जे मंत्री असतील, आमदार असतील, खासदार असतील, या सर्वांशी चर्चा करून सर्वांच्या मार्गदर्शनानेच पुढील दिशा ही ठरवली जाईल. तेव्हा नक्कीच आम्ही तुम्हाला पत्रकार बांधवांना ती माहिती लिगली दिली जाईल. दुसरा महत्त्वाचा मुद्दा मला हा सांगायचा आहे, मनोज जरांगेच्या प्रत्येक वाक्यामध्ये बोलण्यामध्ये एक वाक्य असतं, ते म्हणजे आमच्या गरीब लेकरांना आरक्षण द्या. अरे गरीब लेकरांना आरक्षण द्या, आरक्षणाची व्याख्या तुला माहिती आहे का जरांगे पाटील? मला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जरांगे पाटीलना प्रश्न विचारायचा आहे, आरक्षणाची व्याख्या माहिती आहे का? आरक्षण हा गरिबी हटाव प्रोग्राम नाही आणि जर गरीब मराठे असतील त्यांच्यावरती अन्याय होऊ नये ही भूमिका ओबीसींची कायम राहिलेली आहे. जर मराठे गरीब असतील, 5 ते 10% जे गरीब मराठा आहेत त्या गरीब मराठ्यांना EWS economically weaker section हे स्पेशली 10% दिलेलं आहे आणि त्याची जर आकडेवारी काढली तर त्याच्यामध्ये 8.5% लाभ, 10%तला 8.5% लाभ हा मराठा समाजाने घेतलेला आहे. त्यामुळे तुम्हाला EWS मधून आरक्षण पाहिजे, SEBC socially आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास ज्याला म्हणतात तिथूनही तुम्ही घुसखोरी करताय, आरक्षण लाटताय. आणि आमच्या ओबीसीच्या आरक्षणामध्ये खोटे कुणबीचे दाखले, आत्ताचीच गोष्ट नाही, फार पूर्वीपासून हे खोटे कुणबीचे दाखले काढून ओबीसींच्या खिडकीतून त्यांनी प्रवेश केलेलाच आहे. पण आज त्यांना उघड उघड दरवाजातून आत यायचंय म्हणून ते तिथे जाऊन बसलेले आहेत. अरे बाबा, तुम्ही लाखोंच्या गाड्या घेऊन तुम्ही आरक्षण मागायला जाताय, मग तुम्ही स्वतःला गरीब म्हणून घेताय, हा कसला न्याय? आणि हे सरकारला दिसत नाही. सरकारची IMI काढली जाते, फडणवीसांची IMI काढली जाते, तरी फडणवीस साहेब त्याच्यावरती काहीही शब्द बोलायला तयार नाहीत. फक्त म्हणतात, त्यांचं स्टेटमेंट एवढं आहे फडणवीस साहेबांचं की म्हणे आम्ही याच्यावर काहीही बोलणार नाही. अरे बाबा, काही बोलू नका, पण संविधानिक मार्गाने त्यांच्यावर कारवाई तर करू शकताय. त्यांच्यावरती एवढे मोठे गुन्हे दाखल होतात, त्यांना आज आरक्षणाचा दिवस, सॉरी, आंदोलनाचा दिवस वाढवून दिलेला आहे. कालचा दिवस 6 पर्यंत होता, मग तुम्ही 6च्या नंतर टायमिंग कसं काय वाढवला?
आंदोलनाचे दिवस वाढवले म्हणून नंतर बातमी आली. 6च्या आत तोपर्यंत नोटीस द्यायला पाहिजे होती. जर ते 6च्या आत उठले नाहीत तर त्यांच्यावरती कारवाई व्हायला पाहिजे होती. म्हणजे संविधानाचा पायमल्ली हे लोक करतायत तरी सरकार यांच्या पुढे रेड कार्पेट अंतरतंय. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, सुप्रीम कोर्टाने यापूर्वीच मराठा समाजाला आरक्षण हे नाकारलेलं आहे. आरक्षण म्हणण्यापेक्षा मराठा समाज गरीब नाही किंवा सामाजिक मागास नाही हे सुप्रीम कोर्टाने यापूर्वीच स्टेटमेंट केलेलं आहे. म्हणजे तुम्ही सुप्रीम कोर्टाचा अवमान करताय, मग सुप्रीम कोर्टाचा अवमान करणाऱ्या माणसावरती गुन्हा दाखल काय व्हायला पाहिजे? सरकारला आम्ही सर्व गोष्टी द्यायच्या का तोंडी लावायला की बाबा हे करा, हे तुमचं काम आहे? आज आम्ही एवढं तळमळीनं बोलतोय कारण आमच्या ओबीसीच्या ताटातला सोन्याचा घास ते हिसकावण्याचा जर प्रयत्न करत असतील तर मात्र ओबीसी शांत बसणार नाही. रस्त्यावरची लढाई संविधानिक लढाई म्हणजेच ती न्यायालयातली लढाई असेल किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून लढाई असेल, सर्व प्रकारची लढाई लढायला ओबीसी तयार आहे. ओरिजिनल ओबीसी तयार आहे. कारण आता ओबीसीची व्याख्या ढळमळीत झालेली आहे, त्याच्यामध्ये भेसळ झालेली आहे, त्यामुळे आम्हाला ओरिजिनल हा शब्द कायम वापरावा लागतोय. म्हणून ओरिजिनल ओबीसीची लढाई ओरिजिनल ओबीसी जशास तसे उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
नक्कीच आपण बघतोय पुण्यातल्या या सगळ्या बैठकीच्या नंतर बरेच कार्यकर्ते पदाधिकारी जे आहेत ते प्रचंड आक्रमक झालेले पाहायला मिळतात. काय नेमकं आज बैठकीत ठरलंय, काय पुढची भूमिका असणार?
जे गोरगरीब ओबीसींचं आरक्षण आहे ते वाचलं पाहिजे, याकरता आज एक पुणे या ठिकाणी एक बैठक झाली आणि ओबीसींच्या गरिबांचं आरक्षण हे प्रस्थापित लोक मागत आहेत, याच्या विरुद्ध आज सगळा ओबीसी गावगाड्यातला एकत्रित झालेला आहे. काल जरांगे पाटलांनी बोलताना धनगर समाजाचा अपमान केला. धनगर समाजाच्या तुमच्या मीडियाच्या माध्यमातून आम्ही बघितलं, धनगर समाजाच्या गांडीत लाकडं घातली अशी भाषा, असभ्य भाषा या जरांगेने वापरलेली आहे. मी एक धनगर समाजाचा कार्यकर्ता आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांना विनंती करतोय की अशा असभ्य माणसावरती कारवाई झाली पाहिजे. आणि जरांगेला माझं आव्हान आहे, अरे आम्ही मल्हारराव होळकर, यशवंतराव होळकरांच्या खानदानातले, त्यांच्या रक्तामासाचे कार्यकर्ते आहोत. जर तुझ्या हातात तू लाकडं घेऊन येत असेल तर आमच्या बी हातात 10 फुटी भाला आहे. मल्हारराव होळकरांचा भाला तो कुठं घुसेल आणि कसा घुसेल हे तुला पण कळणार नाही.
नक्कीच या सगळ्या बैठकीच्या नंतर आता ओबीसी समाजातल्या या सगळ्या ज्या संघटना आहेत त्यांचे हे सगळे पदाधिकारी प्रचंड आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. लवकरात लवकर संघर्ष यात्रा काढण्याच्या बाबतीतला निर्णय जो आहे तो याच ओबीसी समाजातले जे काही आमदार खासदार आहेत त्यांच्याशी बसून बोलून हा निर्णय ठरणार आहे आणि त्या निर्णयावरती मग ही संघर्ष यात्रा निघताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तिकडे मनोज जरांगे पाटील सुद्धा आक्रमक झालेले आहेत. जोपर्यंत GR मिळत नाही, जोपर्यंत आरक्षण मिळत नाही, आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतलाय. तर इकडे आता ओबीसी समाज सुद्धा आक्रमक झालेला पाहायला मिळतोय. आमच्या ताटातलं जर आरक्षण ओरबडून घेतलं जात असेल तर मात्र आम्ही कुणालाही सोडणार नाही अशा पद्धतीची भूमिका जी आहे ती या सगळ्याच आंदोलकांनी इथल्या सुद्धा ओबीसी समाजाने घेतलेली पाहायला मिळते. त्यामुळे आता या सगळ्यामध्ये सरकार म्हणून सरकारची भूमिका काय राहणार आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेंसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.